आपण पाहत आहात prabhavshali news. आता प्रत्येक बातमी असेल प्रभावशाली.
नमस्कार, आपण पाहत आहात prabhavshali news आणि मी आहे जगन्नाथ शिवकर. एकविरा भक्त मंडळ देसाई गावची एकविरा आईची पालखी दुसऱ्या दिवशी खालापूर तालुक्यामध्ये एकविराकडे प्रस्थान झाली. या पालखीमध्ये 400 ते 500 भाविक पदयात्रेत सामील झाले असून एकविरा आईचा उदो उदो करत, आईच्या नामाचा गजर करत एकविरा आईच्या पालखीला खांदा देण्यासाठी भाविकांची तुफान गर्दी आपल्याला पाहायला मिळाली. येत्या शनिवारी 11 जानेवारी रोजी पालखीचा भंडारा असून सर्वांनी या भंडाऱ्यासाठी हजर राहण्याचं आवाहन मंडळाचे अध्यक्ष यांनी केलेलं आहे.
नमस्कार, आपण पाहतात prabhavshali news आणि मी आहे जगन्नाथ शिवकर. आज आपण बघितलं तर एकविरा आई भक्त मंडळ देसाई गाव आज एकविरा मातेची पालखी घेऊन आज एकविरा मातेच्या दर्शनासाठी आज आपण बघितलं तर म्हणजे त्यांचं प्रस्थान आहे. आज मला वाटतं या पालखीचा आता दुसरा दिवस आणि या दुसऱ्या दिवसासाठी विश्रांतीसाठी ही मंडळी आज इथे विसावा घेत आहेत. आपल्यासोबत या एकविरा आईची भक्त मंडळी तर आपल्या समोर आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊ. मला सांगा, आज एकविरा आईची पालखी आज आपण घेऊन चालत, या पालखीमध्ये खरं तर एकविरा आईला आपण घेऊन जाताना आपला नेमका उद्देश काय, आपल्या पालखीमध्ये किती भक्तगण आपण चालतायत आणि आपल्या पालखीचं वर्ष किती, आपण काय सांगाल?
तब्बल 12 वर्ष झाले आमच्या एकविरा आई पालखीला. आमचा उद्देश असा काय नाही, एक आई माऊलीच आमचा प्रेम आहे, जी आई माऊलीच आम्हाला इथून घेऊन जाते. आज दुसरा वर्ष, दुसरा दिवस आहे इथे आजचा. इथे आम्ही हॉल्ट घेणार. आता परत परत दुसऱ्या इथे आम्ही टाटा पॉवरला आम्ही थांबणार आहे. आणि एकही तुम्हाला भक्त असा दिसणार नाही की दमलेला भागलेला काय नाही, अगदी आनंदाने गुणगौरीने इथून चालत असतात.
तर आपल्यासोबत अजून आपल्या मंडळाचे अध्यक्ष आहेत, त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊ. भाऊ, मला सांगा, तुम्ही आज या मंडळाची आज खूप मोठी एक अध्यक्ष म्हटलं खूप मोठी जबाबदारी आहे. कधी कधी बऱ्याचशा ठिकाणी आपण बघतो मंडळ वगैरे असतील किंवा संस्था असतील, पदावरून खूप म्हणजे ओढाताण चालू वगैरे असते, पण एवढी सहज शक्य नसतं की खरं जर बघितलं तर एखादा अध्यक्ष बनवणं किंवा त्याच्यावर जबाबदारी देणं तर ही या मंडळींनी दिली नसते. खरं तर ही एकविरा देवीची कृपा तुमच्यावर आणि तिच्या मनामध्ये असतं की ही जो जो आपण भक्त देतोय तो भक्त त्याच्यासाठी साजेस आहे किंवा तो काहीतरी तो त्याच्या खांद्यावर दिलेला भार तो पेलू शकेल म्हणून तुम्हाला अध्यक्ष केलेला असतात. पण अध्यक्ष म्हणून आपली जिम्मेदारी खूप असते, पण या अध्यक्षाच्या माध्यमातून आपण भक्तगणांना काय म्हणजे संदेश द्याल?
अध्यक्षाच्या माध्यमातून असं सांगायचं आहे की जेवढी चालणारी मुलं आहेत ते प्रत्येकजण अध्यक्ष म्हणूनच चालतो. कोणी काय असा बाहेरचा आहे ते हे करून नाही, सर्व स्वतःची पालखी समजूनच चालत असतो. त्याच्यामुळे सर्व सहखुशीने चालत आहे.
बरं, आता इथं सांगितण्यात आलं की मी जरी अध्यक्ष असलो तरी मी अध्यक्ष म्हणून नाही, पण प्रत्येक चालणारा व्यक्ती हा अध्यक्ष म्हणूनच चालतोय.
अध्यक्ष म्हणूनच चालतो.
कारण बघितली तर ही पालखी तुमची आमची कोणाची नाही, ती सर्वांची असतोय, भक्तगणाची, प्रत्येक माणसाची असते.
कोणाचे सर्वांचे आहे.
ज्या वेळेला आपण चालत असताना प्रत्येक भक्तगणाने सुद्धा मानलं पाहिजे की ही पालखी एखाद्या मंडळाची नसून त्या मंडळाचा मी पदयात्रीच नसून या मंडळाची भरपूर जिम्मेदारी माझ्यावरच आहे असं समजून प्रत्येक हा भक्त आपल्या खांद्यावरती ओझं घेतोय. मी एकविरा आईच्या चरणी प्रार्थना करेन की आपण आज 12 वर्ष चालतायत आणि 12 वर्षामध्ये सगळ्या भक्तगणांना आपण घेऊन जात असताना आपल्यावर आईची कृपा व्हावी आणि चांगल्या प्रकारचं काम करणारी मंडळी असतील त्यांच्या कामामध्ये, त्यांच्या कामधंद्यामध्ये सुख शांती लाभू दे आणि त्यांना चांगले दिवस येऊ दे, एवढीच आपण आईचरणी प्रार्थना करू. या चॅनलला लाईक, सबस्क्राईब तसे शेअर करायला विसरू नका. आपण पाहत आहात prabhavshali news.
या चॅनलला लाईक, सबस्क्राईब तसे शेअर करायला विसरू नका. आपण पाहत आहात prabhavshali news.